नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे ऐक भिडू चॅनलवर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. सर्वप्रथम आपण आज चॅनलमध्ये नवीन काहीतरी शिकायला मिळेल, नवीन काही ऐकायला मिळेल, नवीन काही बघायला मिळेल. आपण आलो आहे बुलढाणा शहरामध्ये. बुलढाणा शहरामध्ये लागलेला आहे महाराष्ट्र राज्य umed जीवनोन्नती अभियानाच्या अंतर्गत एक भव्य दिव्य असा सोहळा. त्या सोहळा रंगल्या रंगल्यामध्ये आपण बघू शकतो की बचत गटाच्या ताईंनी, बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले नवीन नवीन प्रोडक्ट्स, प्रोडक्टच्या माध्यमातून काय काय आपल्याला बघायला मिळेल, काय काय ऐकायला मिळेल, काय शिकायला मिळेल. तर आपण आलो आहोत आज मी उद्योजिका महिला स्वयं सहायता गट, तालुका अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर, त्या ठिकाणून आपण आलेलो आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपण ताईकडून ऐकायला मिळेल. ताई, सर्वप्रथम आपलं नाव?
मी भाग्यश्री, डॉक्टर भाग्यश्री परेश पटवा. मी नॅचरोपॅथी तज्ज्ञ आहे आणि मी अहिल्यानगर मधून आलेली आहे.
बर.
अं, माझं Aroma Blis Beauty म्हणून ब्रँड आहे.
अच्छा.
अं, माझे सगळे प्रोडक्ट मी स्वतः होममेड, हँडमेड आहेत, अं, जे आम्ही स्वतःच बनवतो आणि अं, बचत गटातल्या महिलांना अं, म्हणजे यातनं रोजगार पण उपलब्ध होतोच आहे आणि हे अं, घरातनं मी करते सगळं. अं, त्यामध्ये माझे ऑल प्रोडक्ट हे विदाऊट केमिकल आहेत. कोणत्याही प्रोडक्टमध्ये केमिकल नाहीये, त्यामुळे न्यूबॉर्न बेबी पासून सगळे प्रोडक्ट तुम्ही एजेड लोकांपर्यंत सगळ्यांना वापरू शकता.
बर.
अं, त्यामध्ये स्पेशली बोलायचं झालं तर हा Mud Pack आहे, जे आपण नॅचरोपॅथीमध्ये मड थेरपी देतो तो हा Mud Pack आहे, जो तुम्ही चेहऱ्याला लावल्यानंतर फक्त दोन मिनिटं ठेवायचे आणि पहिल्या चूज मध्ये रिझल्ट आहे. ब्लॅक हेड्स, व्हाईट टॅनिंग याची तुम्ही पूर्ण मड थेरपी पण घेऊ शकता बॉडीसाठी. स्किनचा कोणताही डिसीज असेल तर त्यांनी ह्यानी क्लिअर होतो. त्यानंतर माझी मेहंदी आहे, Black Mehendi, एक महिन्याच्या वरती त्याचा कलर राहतो, विदाऊट केमिकल आहे. अं, शिकेकाई सोप आहे केसांसाठी, हा फर्स्ट टू सेकंड यूज मध्ये हेअर लॉस थांबतो. आणि हा मसूर डाळीच्या पिठाचा सोप आहे, अं, तो न्यूबॉर्न बेबी पासून सगळ्यांना युज करू शकता. बाकी माझं फाउंडेशन आहे जे विदाऊट केमिकल आहे. lipstick आहेत अं, ज्या व्हेज आहेत, अं, जैन लोकांना पण चालू शकतात आणि विदाऊट केमिकल आहे, त्यामुळे डेली जरी वापरलं तरी साईड इफेक्ट नाही आहेत. असे माझे मेहंदी, Mud Pack, शिके, ऑल प्रकारचे सोप आहेत, बॉडी सोप, केसांसाठी सोप, lipstick, फाउंडेशन, काजळ, असे सिक्स्टी फाईव्ह प्रोडक्ट आहेत माझे टोटल, ज्याचे विदाऊट केमिकल आहेत, त्यामुळे साईड इफेक्ट नाही आहेत.
अच्छा. बरं ताई, आता तुम्ही राहता अहिल्यानगरला, आम्ही राहतो बुलढाण्याला.
हो.
पण आम्हाला जर आता तुमचे प्रोडक्ट जर ऑनलाईन मागवायचे असतील तर umed मार्टवर तुमचे प्रोडक्ट अवेलेबल आहेत का?
हो, माझे ऑनलाईन तुम्हाला अं, कधीही प्रोडक्ट भेटू शकतात. माझा फक्त व्हॉट्सअप नंबरला तुम्ही ऑर्डर सेंड केली तर तुम्हाला कुरिअर इथे भेटून जातील.
तर umed मार्टला आता आम्हाला काय सर्च केल्यानंतर समजा तुमचं प्रोडक्ट आम्हाला बघायला मिळेल?
माझं ते Aroma Blis Beauty नावानेच आहे.
Aroma Blis Beauty.
हा.
बर, त्याच्यात सगळे प्रोडक्ट?
All product.
अच्छा, मग कॅश ऑन डिलिव्हरी?
नाही, पेमेंट केल्यानंतर कुरिअर करत असते मी.
अच्छा, मग सर्व प्रोडक्ट तुम्ही घर घरगुतीच बनवता का?
हो. हो.
अच्छा, तुमचं शिक्षण काय झालंय म्हटलं?
माझं डी फार्मसी झालेलं आहे, नॅचरोपॅथी कन्सल्टिंग करते मी, योगा टीचर आहे आणि मी नॅचरल ब्युटिशियनचे कोर्सेस पण घेते, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पण.
बरं, umed अभियानामध्ये आल्यानंतर तुम्हाला काही बदल वाटला का तुमच्या शैक्षणिक आणि आता व्यावसायिक मध्ये?
हो, hundred percent hundred percent hundred percent difference आहे त्यामध्ये. मेन म्हणजे अं, मला त्या बचत गटातल्या महिलांचा पण खूप अं, फायदा होतो, अं, त्यांना पण रोजगार उपलब्ध होतो. पण असं कोणाला तरी पॅकेजिंगला याला मदतीला घेण्यापेक्षा त्या लोकांना, महिलांना गरज पण असती, अं, त्यामुळे ते प्रॉपर वेनी काम बी करतात. अं, दुसरी गोष्ट, umed मध्ये आल्यानंतर अं, वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला स्टॉलची माहिती भेटायला लागली. त्यामुळं मी पहिली फक्त नगर जिल्ह्यामध्येच लावायचे, पण आता ऑल महाराष्ट्र मी स्टॉल पण लावते.
आणि याचा नक्कीच फायदा होतोय आम्हाला.
म्हणजे umed अभियानामध्ये आल्यानंतर आल्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होतोय.
हंड्रेड हो होय.
बरं, thank you.
आणि अ, माझे ऑनलाईन प्रोडक्ट जर हवे असतील कोणाला तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five four five four six four four six four. चालेल, तुम्हाला कोणालाही कोणते प्रोडक्ट हवे असतील तर माझ्या व्हॉट्सअप ऑर्डर नंबरला फक्त ऑर्डर करा, तुम्हाला ते ऑनलाईन भेटून जातील.
Okay, thank you.
Okay, thank you.